एका दिवसात चार सभा घेऊन आणि भावनिक वातावरण निर्माण करून तसंच पंतप्रधान आणि उपमुख्यमंत्री यांना शिव्या देऊन निवडणुका जिंकता येत नाही, असं वक्तव्य भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं. ते यवतमाळात बोलत होते.
एका दिवसात चार चार पाच पाच सभा घेऊन भावनिक वातावरण करून मोदी साहेबांना, देवेंद्रजींना शिव्या देऊन, टोमणे मारून, द्वेषाचं वक्तव्य करून, भाजपला शिव्या घालून निवडणुका जिंकता येत नाहीत. गद्दार आहेत, खोके घेतलेत, टिपिकल तीच वाक्य. आता तसं पाहिलं तर गद्दारी केली बोलत असताना शिंदेसाहेब किंवा भाजपला, खरे गद्दार ते आहेत, खरी गद्दारी त्यांनी केली, पक्षाने त्यांच्या केली. कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला युतीला लोकांनी निवडून दिलं होतं. जे राज्यातल्या जनतेनं मतदान केलं होतं ते युतीला केलं होतं. हे सेनेचे उमेदवार असतील तर भाजपला मानणाऱ्या लोकांनी केलं होतं, भाजपचे असतील तर सेनेला मानणाऱ्या लोकांनी भाजपच्या उमेदवार, त्याच्यामुळे युतीचं मतदान होतं. ते तुम्ही सोडून गद्दारी करून तुम्ही काँग्रेसबरोबर हातमिळवणी केलीत. त्याच्यामुळे खरे गद्दार तुम्ही गद्दारी केलेली आहे. आणि उलट तुम्ही शिंदे साहेबांनी भाजपला गद्दारांचं सरकार म्हणून त्या ठिकाणी बोलून लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करताय, ते लोक बळी पडणार नाहीत असं माझं त्या ठिकाणी स्पष्ट मत आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीत मुस्लिम समाज आमच्याकडं जोडला जातोय, बरोबर येतोय हे सांगून मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी लांगुल चालन आहे. एक तर हिंदुत्वाचा विसर पडला, बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून शिंदेसाहेबांनी भूमिका घेतली, उठाव केला. सी ए एला विरोध करायचं काय कारण? आपण कोणाचं नागरिकत्व काढून घेत नाही, तर जे हिंदू आहेत, शीख आहेत, बौद्ध आहेत, शरणार्थी आहेत, जैन आहेत, अशा लोकांना आपलं नागरिकत्व देण्याचा विषय आहे. त्याचंही राजकारण त्या ठिकाणी केलं जातं आहे. उलट त्यांचे पिताश्री आदरणीय बाळासाहेबांनी समान नागरिक कायद्याची जाहीरपणे त्या ठिकाणी वाच्यता केलेली आहे. परंतु उद्धवसाहेब काँग्रेसशी हातमिळवणी केल्यापासून त्या ठिकाणी सत्ता आणि त्या ठिकाणचं मतांचं राजकारण करण्यात गुंग आहेत असा माझा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे.